तू बुद्धी दे, तू तेज दे,
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या माध्यमिक शाळा आहेत त्या माध्यमिक शाळेमध्ये ही मला वाटतं पहिलीच आधुनिक अशी व्यायामशाळा आम्हाला जिल्हा वार्षिक आराखड्यामधून त्यावेळचे तत्कालीन पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत यांनी आम्हाला मंजूर करून दिलेली आहे. आणि ह्या लॅबचा, ह्या व्यायामशाळेचा उपयोग आमच्या असलेले ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी असतील, माध्यमिक शाळेचे विद्यार्थी असतील, सकाळच्या सत्रामध्ये आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये ह्याही मुलं तंदुरुस्त राहावी म्हणून हा व्यायामशाळेचा उपयोग आमच्या विद्यार्थ्यांसाठी चांगल्या पद्धतीने करण्याचं काम आमचे सर्व शिक्षक वर्ग करत आहेत. आणि म्हणून ही लॅब ज्यांनी आम्हाला मिळवून दिली त्यांना या ठिकाणी संस्थेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
तना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्या.
हा जो प्रोजेक्ट आहे हा प्रोजेक्ट फक्त बेसिक तुम्हाला ए आयच्या संदर्भातलं मार्गदर्शन करू शकतो आणि याचं बेसिक मार्गदर्शन मिळाल्यानंतर जे विद्यार्थी इंजिनिअरिंगला जाणारे असतात आणि ज्यांना इनोव्हेटिव्हची आवड आहे अशा विद्यार्थ्यांसाठी या सगळ्या लॅबचा चांगल्या प्रकारे उपयोग केला जाईल असं नीती आयोगाचं म्हणणं आहे. आणि त्या नीती आयोगाच्या त्या म्हणण्यानुसार आपण अशा प्रकारची लॅब सेटअप केलेली आहे. आणि सगळ्यात जास्त म्हणजे आता तुम्ही बघता की ए आयचा सगळ्यात मोठा उपयोग जो आहे हा संपूर्ण जगामध्ये केला जातोय. तीन तासाचं काम आहे ते तुमचं तीन मिनिटांमध्ये ए आय करतं आणि त्याच्या पाठीमागची जी बेसिक कन्सेप्ट आहे ही बेसिक कन्सेप्ट तीच आहे की ए आयमध्ये याचा चांगल्या प्रकारे उपयोग केला जावा. आणि माध्यमिक स्तरावर या विद्यार्थ्यांना एक इनोव्हेटिव्ह माइंड त्यांचं निर्माण व्हावं, सेटअप व्हावं आणि जे इंजिनिअरिंगला पुढे जाणार आहे त्याच्यामध्ये त्यांची आवड निर्माण व्हावी म्हणून विविध प्रकारचे अशा प्रकारचे टूल्स आहेत.
साधना करीती
हे प्लास्टिक आपण आतमध्ये इन्सर्ट केल्यानंतर जशी आपण कमांड देणार, म्हणजे विद्यार्थ्यांना समजा एखादं खेळणं बनवायचं असेल किंवा एखादं काहीतरी टूल्स बनवायचं असेल तर एवढाच फक्त आपल्याला ऑब्जेक्ट लागतोय एवढा, आणि त्या ऑब्जेक्ट आपण इन्सर्ट आतमध्ये केल्यानंतर त्याच्यातनं जी कमांड आपण देणार आहोत कम्प्युटरला त्या कमांडनुसार त्याचं जे संपूर्ण फीचर आहे ते कम्प्लीट तयार होऊन अशा पद्धतीने कमांड दिल्यानंतर अशा पद्धतीचं हे तयार होऊन आपल्याला थ्री डी प्रिंटरच्या माध्यमातून मिळू शकतं.
साधना करीती तुझी जे नित्य तव सहवास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि
ही जी लॅब आहे ही तीन लाख साठ हजार रुपये त्याला त्याला लागलेले एकूण हे आहे आणि त्याच्या माध्यमातून दोन हजार दोनशे प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची टूल्स जी आहेत, साहित्य आहे, हत्यारं आहेत, त्यांची बेसिक ओळख त्या विद्यार्थ्यांना व्हावी हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. पहिला जो आहे विभाग तो म्हणजे कार्यशाळा व अभियांत्रिकी तंत्रज्ञान. या या विभागामध्ये वेल्डिंग वेल्डिंग जे आहे हे वेल्डिंग त्यामध्ये येतं, त्याचबरोबर सिव्हिल वर्क अशा प्रकारचे पाच ते सात कोर्सेस या एका विभागामध्ये शिकवले जातात. दुसरा आहे तो म्हणजे बागकाम आणि शेती विभाग. बागकाम शेती विभागामध्ये कलम बांधणे, त्यानंतर गादी वाफा तयार करणे, गादी वाफ्याची प्रक्रिया, पारंपरिक पद्धतीची शेती कशा पद्धतीने केली जाते, माती परीक्षण आहे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ह्या दोन विभागामध्ये येतात. आणि पलीकडे जे दोन विभाग आहेत ते म्हणजे वीज तंत्र, म्हणजे वीज जी आहे ती कशा पद्धतीने तयार केली जाते आणि त्याचबरोबर त्याचा उपयोग कशा पद्धतीने केला जावा, वीज कार्य करत असताना कशा पद्धतीने आपण तो हँडल केला पाहिजे, म्हणजे विद्यार्थ्यांनी ते ते जे टूल्स आहेत ते कशा पद्धतीने हाताळले जावेत या प्रकारचं मार्गदर्शन जे आहे ते त्या विभागातून दिलं जाणार. अशा प्रकारे एकूण चार कोर्सेस या वर्षीपासून आपण आठवी आणि नववीच्या विद्यार्थ्यांसाठी सुरू करतोय. यावर्षी आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि पुढच्या वर्षी नववीच्या विद्यार्थ्यांसाठी, पुढच्या वर्षी आठवी आणि नववीचे दोन्ही वर्ग यामध्ये जोडले जातील.
आठवड्यातून एक वेळ हे मार्गदर्शक जे आहे ते इन्स्ट्रक्टर त्या आपल्या कॉस्ट टू कनेक्ट फाउंडेशन यांच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. आणि ते तीन तासाची कार्यशाळा ही दर आठवड्याला या ठिकाणी घेतली जाते. त्याचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांना या सगळ्या गोष्टीची बेसिक ओळख व्हावी, हा त्याचा मूळ उद्देश आहे. प्रत्येक टूल्स त्यांना व्यवस्थितरित्या हाताळता यावं याची पहिली माहिती, आणि त्यानंतर मग ते कशा पद्धतीने व्यवहारात त्याचा उपयोग आणता येईल या पद्धतीची सगळी ही कार्यशाळा
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना, धमन्यातल्या रुधिरासया
उद्देश आहे. आणि काल कालच्या दिवशी म्हणजे पहिली आमची कार्यशाळा सुरू झाली, काल पाच तारीखला आमचा पहिला वर्ग सुरू झाला. यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांचे वीस वीसचे गट आपण तयार केलेले आहेत आणि त्या वीस वीसच्या गटामध्ये त्या विद्यार्थ्यांना हे नॉलेज दिलं जातं. आणि हा आपल्या संस्थेचा असा प्रोजेक्ट आहे की आठवी आणि नववीच्या विद्यार्थ्यांसाठी विनामूल्य हे प्रशिक्षण दिलं जाणार आहे. म्हणजे याचा सगळा जो खर्च आहे, मी आता मगाशी म्हटलं की तीन लाख साठ हजार रुपये ही संस्थेची इन्व्हेस्टमेंट आहे या सगळ्या कार्यशाळेसाठी. आणि विद्यार्थ्यांना येणाऱ्या विद्यार्थी हा या क्षेत्रामधला परिपूर्ण विद्यार्थी व्हावा हा दृष्टिकोन आहे आणि विनामूल्य अशी सेवा ही या विद्यार्थ्यांना या वर्षापासून आपण सुरू करतो. हा एक महत्वाकांक्षी प्रोजेक्ट होता संस्थेचा आणि तो या वर्षी आपण पूर्णत्वास नेलेला आहे. पलीकडच्या बाजूला आहे अन्न प्रक्रिया आणि तंत्रज्ञान. हा जो विभाग आहे या विभागामध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा हा अन्न आणि तंत्रज्ञान प्रकल्प आहे. या प्रकल्पामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिक्की बनवण्याचं प्रशिक्षण, जाम बनवण्याचं प्रशिक्षण, केक बनवण्याचं प्रशिक्षण, जाम बनवण्याचं प्रशिक्षण, हे जी प्रशिक्षण आहे ती प्रशिक्षण यामधून दिली जाणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांनी हे अन्नपदार्थ बनवल्यानंतर ते हायजेनिक कसे असतील, म्हणजे कुठल्याही प्रकारची त्याला विषबाधा होणार नाही याची काळजी याच्यातून कशी घ्यावी, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि त्याचबरोबर हे अन्नपदार्थ तयार केल्यानंतर, हे जे पदार्थ आहेत हे तयार केल्यानंतर त्यांचं पॅकिंग कसं केलं जावं याचं सुद्धा प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दिलं जातं. त्याचबरोबर त्याचं मार्केटिंग कसं केलं जावं याचं प्रशिक्षण सुद्धा याच्यामधून दिलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर आपण बनवलेला जो पदार्थ आहे त्याचं बजेटिंग कसं केलं जावं याचं सुद्धा मार्केटिंग याचं सुद्धा प्रशिक्षण यामधून दिलं जाणार आहे. म्हणजे आपण एखादा पदार्थ इथे बनवल्यापासून तो मार्केटमध्ये गेल्यानंतर विक विकले विकला जाईपर्यंत ही जी प्रोसेस आहे त्यामधून मिळणारा नफा, म्हणजे यातून एक उद्देश असा आहे की एक व्यावसायिक चांगल्या प्रकारचे तयार व्हावे हा दृष्टिकोन त्याचा आहे. आणि म्हणूनच हे व्यावसायिक प्रशिक्षण जे आहे हे व्यावसायिक प्रशिक्षण या वर्षापासून आपण सुरू केलं आहे.
देण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
अ, नमस्कार. अ, कनेडीकर शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई या संस्थेची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि या पत्रकार परिषदेसाठी कनेडीकर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय संदीप सावंत साहेब, chairman R S Sawant sir, त्याचबरोबर अंतर्गत हिशोब तपासणी रवींद्र पुंडलिक सावंत, अ, त्याचबरोबर अ, शालेय समिती सदस्य बावतीस गोन्साल्विस, तुषार सावंत हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर अ, सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी स्वागत करतो आणि यापुढील जी पत्रकार परिषद आहे ती सा- साहेबांशी करूया अशी त्यांना विनंती आहे.
उद्या सात जुलैला परवा सत्तर वर्ष पूर्ण होऊन एकाहत्तर वर्षामध्ये पदार्पण करणार आहे. एकोणीसशे चोपन्नमध्ये ज्या ज्या लोकांनी संस्था त्यावेळची दूरदृष्टीपणा ठेवून ही संस्था ज्यांनी काढली त्या हयात नाही, त्यांना या ठिकाणी आदरांजली अर्पण करतो आहे. आजच्या या असलेल्या आमच्या पत्रकार परिषदेला शालेय समितीचे चेअरमन सन्माननीय आर एस सावंत, या संस्थेचे संधी लेखापाल सन्माननीय तुकाराम रासम मुंबई, अंतर्गत हिशोबनीस सन्माननीय रवींद्र सावंत, शालेय समितीचे कार्यतत्पर कार्यक्षम आमचे संचालक सन्माननीय बावतीस गोन्साल्विस, प्राचार्य सन्माननीय गडवी सर, सुपरवायझर सन्माननीय बुरान सर आणि सर्व उपस्थित पत्रकार, संस्थेच्या वतीने तुम्ही आज या संस्थेच्या पत्रकार परिषदेला आज उपस्थित राहिला. संस्थेच्या वतीने, शालेय समितीच्या वतीने प्रथम तुमचं स्वागत करतोय. आज या संस्थेला सत्तर वर्ष पूर्ण होत असतेवेळी आज मा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत तालुका स्तरावरती प्रथम क्रमांकाचं तीन लाखाचं बक्षीस या संस्थेला मिळालेलं आहे. तसंच जिल्हा स्तरावरती सुद्धा ह्या जिल्ह्यातील ज्या काही दोनशे सत्तावीस माध्यमिक शाळा ज्या आहेत यामध्ये जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाची शाळा अकरा लाख रुपयाचं बक्षीस या संस्थेला मिळालेलं आहे. त्याबद्दल शालेय समिती असेल, संस्थेचे प्राचार्य, सर्व शिक्षक वर्ग यांना मनापासून धन्यवाद देतो. पूर्वी शाळा ह्या दशकोशी पुरती मर्यादित होती. आज या शाळेमध्ये अगदी कणकवली तालुक्यातील बहुसंख्य मुलं या इंग्रजी माध्यमाची शाळा असेल, सायन्स असेल, आज अकरावी junior college arts commerce science आणि माध्यमिक आठवी साधारण पाचवी ते दहावीपर्यंत आज सेमी इंग्लिश सेमी माध्यमाची शाळा या ठिकाणी चालू आहे. आज तालुका स्तरावरती तालुक्यातील बरीचशी मुलं या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. जवळजवळ नऊशे वीस मुलं या संस्थेमध्ये आज ज्युनियर कॉलेजपर्यंत आज शिक्षण घेत आहेत आणि निश्चित साधारण दहा वर्ष सातत्याने शंभर टक्के रिझल्ट आर्ट्स कॉमर्स सायन्स आणि मला माध्यमिक दहावीचा शंभर टक्के रिझल्ट लागतो आहे. बारावी सायन्समध्ये साधारण नव्वद टक्केच्या वरती इव्हन तुमच्या असलेल्या जी काही सी ई टी असेल, नीट असेल, यामध्ये सुद्धा चांगले मार्क्स आमच्या मुलांना एंट्रन्समध्ये मिळालेले आहेत. आज ह्या ग्रामीण भागामध्ये कोणत्याही प्रकारचे क्लास नसतेवेळी आज जी मुलं ह्या ग्रामीण भागामधनं, तालुक्यामधनं जी येत आहेत, आमच्या शिक्षकांनी जी काय शिस्त आणि जे गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं काम जे आमच्या शिक्षकांनी केलेलं आहे आणि त्यामुळे आज या संस्थेमध्ये हे ही संस्था दशकृतीपुरती मर्यादित न राहता तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती या संस्थेमध्ये मुलं आज शिक्षण घेत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आज या ठिकाणी राबवले जात आहेत. विशेषतः अटल टिंकरिंग लॅब जी नीती आयोगामधनं जवळजवळ आम्हाला या जिल्ह्यामध्ये जे सहा शाळांना मिळाले त्यामध्ये या कनेडी संस्थेला मदत आम्हाला वीस लाख रुपयाची मिळालेली आहे. ह्याच्यामध्ये इंजिनिअरिंगची नॉलेज किंवा त्याची आवड निर्माण व्हावी म्हणून या अटल टिंकरिंग लॅबचा उपयोग आम्हाला निश्चित या माध्यमिक शाळेतल्या मुलांना होणार आहे आणि त्याचा प्रशिक्षित स्टाफसुद्धा आम्हाला नीती आयोगाकडनं मिळालेला आहे. त्यानंतर एक कॉमर्सची मुलं असतील किंवा इथल्या बचतीची सवय मुलांना लागावी म्हणून आम्ही पाचवीपासून विद्यार्थी बँक आम्ही चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये मुलांना अगदी मुलांना ठेवी गोळा करणं म्हणजे बचत करणं आणि त्यातनं मुलांना ज्यावेळी शालेय उपयोगी वस्तू असतील त्यांना ज्यावेळी सहलीसाठी दोनशे, चारशे, पाचशे रुपये ज्यावेळी गरज लागेल त्यावेळी त्यांना नाममात्र व्याजावरती कर्ज देणं आणि ही बँक विद्यार्थ्यांनी चालवावी. विद्यार्थ्यांचं सुद्धा ग्राहक भांडार सहकारी तत्वावरती रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि विद्यार्थी बँकसुद्धा आज आम्ही चालू केलेली आहे. तिसरा, ह्या वर्षी नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही पुण्याची असलेली Cost to connect आणि दुसरी भगीरथ प्रतिष्ठान या दोन संस्थेच्या माध्यमातून आणि कनेडीगड शिक्षण प्रसारक मंडळाच्या आर्थिक योगदानातून चार ट्रेड आपण कौशल्य विकास आठवी आणि नववी उद्याच्या सात जुलैला सन्माननीय खासदार अरविंद सावंत यांच्या शुभ हस्ते आम्ही त्याचं उद्घाटन करणार आहोत.
Cost to connect.
आणि ही लॅब मला वाटतं जिल्ह्यातील सुद्धा ज्या पाच आणि सहा शाळांमध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू होणार आहे, त्याच्यामध्ये ही शाळा असेल आणि याच्यामध्ये आठवी नववीच्या विद्यार्थ्यांना ऊर्जा आणि पर्यावरण असेल, इलेक्ट्रिकलचं त्यामध्ये नॉलेज असेल, शेती आणि बागायतचं नॉलेज असेल आणि फूड टेक्नॉलॉजी, विशेषतः फूड टेक्नॉलॉजीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तयार करणं, त्याचं असलेलं हे मार्केटिंग करणं, बजेटिंग करणं आणि त्याचं पॅकिंग, म्हणजे मुलांना या ठिकाणी त्याचं नॉलेज व्हावं मार्केटिंगपर्यंत, म्हणजे तो पदार्थ तयार करून मार्केटमध्ये नेणं, ही फूड टेक्नॉलॉजीसुद्धा ज्या ज्या गोष्टी गरज आहे. फक्त पुस्तकी ज्ञानावरती ही संस्था आता विद्यार्थ्यांना शिक्षण देणार नाही आहे, तर नाविन्यपूर्ण शिक्षण म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये मिळेल. शेती बागायतीमध्ये जी मुलांची ओढ कमी झालेली आहे, म्हणजे एखाद्या आंब्याचं काजूचं कलमसुद्धा त्यांनी बांधावं, स्वतःच्या त्यांच्या परसबागेमध्ये असलेली भाजीपाला, परसबागेमध्ये त्यांच्या शेतकऱ्याच्या मुलांना लागणारा बेड कसा तयार करावा, भाजी कशा पद्धतीने त्याची वेगवेगळ्या पद्धतीने ती त्याची उगवणी करावी, त्याचं संगोपन कसं करावं आणि झाडांचं संगोपन, त्याची कलमंसुद्धा त्यांना बांधता येतील. म्हणजे ह्या प्रशालेमधून दहावी झालेला विद्यार्थी उद्या त्याला हे जे काही कौशल्य विकासाचं जे प्रशिक्षण दिलं जाणार आहे त्यातनं त्याला उद्या चार पैसेसुद्धा स्वतः त्याला कमवता येतील, स्वतःच्या पायावर तो उभा राहू शकतील. आणि म्हणून हे शिक्षण कौशल्य विकासचं उद्या सात जुलैला खासदार अरविंदजी सावंत असतील, पुढारीचे निवासी संपादक शशिकांत सावंत आणि ज्यांनी या संस्थेला पार्श्व गा चांगल्या प्रकारची गीतं तयार करून केलेली आहेत असे श्रीकांत सावंत आणि आमचे सनदी लेखापाल सन्माननीय तुकाराम रासम यांच्या उपस्थितीत आम्ही सात जुलैला याचा शुभारंभ करतो आहे. आणि निश्चित सर्व आमचे संस्था चालक जे आहेत आणि शालेय समिती यांच्या सर्वांच्या सांघिक प्रयत्नातून आज ही संस्था सत्तर वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जात आहेत. आणि मला आजही तो काळ आठवतो आहे की दोन हजार चारमध्ये आमच्या भागातील मुलांना कणकवलीमध्ये सायन्स कॉलेजला ॲडमिशन मिळत नव्हतं, दोन किंवा चार विद्यार्थ्यांना सायन्स कॉलेजला ॲडमिशन मिळत होतं. आज मी अभिमानाने सांगेन की आमचं विना अनुदानित सायन्स कॉलेज आहे. अकरावीमध्ये शंभर मुलं या कणकवली तालुक्यातली आहेत. आमच्याजवळ त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव टक्क्याचा आज या ठिकाणी बारावी सायन्सला प्रथम आलेला विद्यार्थी या ठिकाणी आहे. आणि म्हणून आमच्या जवळजवळ असलेल्या या वीस ते बावीस वर्षामध्ये जवळजवळ दहा ते बारा आज डॉक्टर झालेले आहेत आमच्या सायन्स कॉलेजमुळे. आणि जे जे के नायर हॉस्पिटलला बी एस सी नर्सिंग असेल, पॅरामेडिकल असेल, ह्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज ही मुलं त्या ठिकाणी नोकरीला लागलेली आहेत. आज आम्हाला संस्था चालक म्हणून आम्हाला निश्चित अभिमान वाटतो आहे की आपण ह्या संस्थेने आज शिक्षणातून समृद्धी हा मूलमंत्र जोपासून ह्या संस्थेने सत्तर वर्षामध्ये जी काही कामगिरी केलेली आहे त्याच्याबद्दल निश्चित सर्व संस्थाचालक आमचे असतील, शालेय समिती असतील आणि विशेषतः प्राचार्य आणि त्यांचे सर्व शिक्षक वर्ग यांना मी मनापासून धन्यवाद देतो की या सत्तर वर्षाच्या प्रगतीमध्ये त्यांचं योगदान आहे. आणि उद्या जो आमचा कौशल्य विकास उद्याच्या सात जुलैला चालू होतो आहे यामध्ये सुद्धा आमचे असलेले शिक्षक वर्ग आणि शालेय समिती चांगली मेहनत घेऊन यामधनं दहावीमधनं जे विद्यार्थी बाहेर पडतील हे शैक्षणिक अभ्यासक्रमासोबत स्वतःच्या पायावरती उभं राहण्याच्या दृष्टिकोनातून आज कौशल्य विकासमधनं ते यशस्वी होतील. आणि हे शिक्षण आम्ही निश्चित असं काय म्हणणार नाही, पण शासनाला सुद्धा आमच्या संस्थेला संस्थेच्या असलेल्या उपक्रमाची त्यांना भविष्यामध्ये दखल घ्यावी लागेल असं काम आमची निश्चितच संस्था करेल असा मला निश्चित सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त या असलेल्या संस्थेमध्ये मुलं चांगली व्हावीत आणि जे शिक्षण इथल्या गरीब शेतकऱ्यांच्या मुलांना आज मला वाटतं वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या परीक्षा आमच्या होत आहेत, विशेषतः कालच गोवा रिजनमध्ये जे पंतप्रधान मोदींची खेळाडू निर्माण व्हावे ऑलिम्पिकसाठी म्हणून त्यांनी जी योजना चा जाहीर केली आहे खेलो इंडियामध्ये, गोवा रिजनमध्ये आमची या ठिकाणी सादिये नावाचा इयत्ता आठवीमधल्या विद्यार्थ्याची गोवा रिजनमध्ये त्याची खेलो इंडियामध्ये त्याची निवड झालेली आहे. आणि मला वाटतं सर्व त्याचा खर्च पूर्णपणे प्रशिक्षणाचा खर्च ह्या केंद्र सरकारमार्फत उचलला जाणार आहे. यापूर्वी राष्ट्रीय स्तरावरती कॅरममध्ये आमची असलेली दिशा चव्हाण हिने राष्ट्रीय स्तरावरती कप्तान पदावरती सुद्धा तिने काम केलेलं आहे. सातत्याने चौदा वर्षाखालील सातत्याने तीन वर्ष तिने ह्या देशभरा देशामध्ये कॅरममध्ये तिने नावलौकिक मिळालेलं आहे. फक्त शैक्षणिक गुणवत्तेसोबत सुद्धा ह्या प्रशालेने सुद्धा खेळाडू निर्माण व्हावे, देशी खेळ असतील, चांगल्या देशी खेळाचं त्यांना नॉलेज व्हावं, त्या दृष्टिकोनातून सुद्धा ह्या संस्थेच्या शिक्षकांनी अहोरात्र अशी मेहनत घेतलेली आहे. आणि भविष्यात हे मिळालेलं यश आमचे सर्व असलेले शिक्षक सातत्याने यश टिकवण्यासाठी प्रयत्न करतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि हे जास्तीत जास्त संस्थेचं यश आपण या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये तुमच्या माध्यमातून पोहोचावं एवढी विनंती करतो आणि तुम्हाला मी या ठिकाणी धन्यवाद देतो.
आपण शाळेच्या विविध पैलूंवर या ठिकाणी अध्यक्ष कन्नडीकर शिक्षण प्रसारक मंडळाचे सन्माननीय सतीश सावंत यांनी प्रकाश टाकलेला आहे. त्याचबरोबर आमच्या सुरू असलेल्या योजना आणि भविष्यकालीन योजना यांच्याबाबत उहापोह केलेला आहे. आणि सातत्याने अग्रेसर असणारी संस्था कनेडीकर शिक्षण प्रसारक मंडळ, एक प्रश्न आपण केलेला होता की माझी शाळा सुंदर शाळा याच्यामध्ये का प्रथम क्रमांक आला, तर साहेबांनी त्याचं खूप चांगलं विश्लेषण केलेलं आहे. जे शंभर गुणांचं निकष होते त्या शंभर गुणांच्या निकषामध्ये आम्ही सर्वतोपरी बसत होतो आणि बसलो. आणि विशेष आपल्याला सर्वांना पत्रकारांना सांग सांगण्यास आनंद वाटतो की विभाग स्तरावर जेव्हा आमच्या शाळेची चर्चा झाली तर विभाग स्तरावर एकूण पाच जिल्हे होते, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, राय रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर सांगली, सातारा, कोल्हापूर.
सांगली सर, सांगली सातारा.
इथे सुद्धा आमच्या संस्थेची चर्चा करण्यास त्या लोकांना भाग पडले. इतकं सुंदर काम आमचं त्या ठिकाणी प्रोजेक्ट झालेला होता. आपण या ठिकाणी सर्वजण आलात आणि ही पत्रकार परिषद यशस्वी केलात त्याबद्दल सर्व पत्रकारांचे मी मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद देतो.